मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हॅलो
हो.
हॅलो
बोला.
हा
नमस्कार सरपंच, बोला की.
नमस्कार नमस्कार. अहो ते ह्यांचं काय झालं ते जाधवांचं थोडं ऑनलाईनचं ते करून घेऊया की हो. एखाद्या कशा अडचणीतल्या माणसाला आपण तसं चालणार नाही.
अहो मला सांगा साहेब, मला एक मिनिट सांगा, पंधरा वित्त आयोगात झालेल्या कामाचं नाव घ्यायचं पुन्हा वर्क ऑर्डर देता येते का?
हा अहो त्याचं टेंडर आहे हो पहिलं, काय काय आहे सगळं व्यवस्थित ते सगळं.
अहो त्यांचं आहे मान्य आहे की, मी कुठं नाही म्हणालोय. त्यांनी चौदा वित्त आयोग आणि एम आर जी असं केलेलं होतं.
आता काय करूया, ते ऑनलाईन मध्ये करून आणू. इथं त्या माणसानं काम केलंय बघा शेवटी.
हे बघा, मी साहेबाच्या समोर
ना मग त्यांना ते अहो का त्याचं जर पेमेंट देता येत नसेल त्यातनं मार्ग आपण काढावा लागतोय. मग आडवा आडव्याची भूमिका घेऊ नका. आता दोन तुम्ही झालं अगोदरही झालं,
मला सांगा, तुम्ही काम केलंय आता दोन वर्ष झालं ना, आता काम करायचं पुन्हा वर्क ऑर्डर आता द्यायची सरपंच त्याच्यावर
मग काय वेगळं काय काय तुमच्या पदर देणार आहे त्यांनी काम केलं नाही का?
काम केलं तर मग त्या त्यावेळेस घ्यायचं ना.
लय मोठं बोलायला नाही सांगतो, धरून हानी नसतो आलं की सांगतो.
अहो साहेब, हे का तुम्ही बी मला लय मोठ्यानं बोलू नका.
ए तो लय अहो ए ए ए मोठ्यानं बोलू नको म्हणू नको.
हा, असं वाकडं बोलायचं नाही हो का?
तुला बघायचंय काय? ए नालाय का, नीट बोलायला सांगतो तुला. अहो तर ग्रामपंचायत मध्ये आल्यानंतर बघ हे होईल तो.
अहो साहेब, हो का हो का
मी पवार पवार कोण माहित आहे माहित आहे ना तुला? त्याचं काय ते सगळं तुला अहो का ऑनलाईन ते काय करायचं आहे ते कागदपत्र सगळं द्यायला सांगतो.
अहो
नाहीतर त्याचे त्याचे पैसे घातले, काम केलंय त्यांना, काय तुझ्या पदरची द्यायला आलायस काय तू?
अहो अहो माझ्या पदरचे द्यायचं नाही ना कुणाच्या.
तुला तुला पुढलं तुला बघ या आठ दिवसात नाही तू ते कागदपत्र ते सगळं दिलं नाही तर तुला मी आहे तू आहे.